शारदीय नवरात्री महोत्सवादरम्यान होळी चौकातील प्रगती दुर्गा उत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे गुरुवारी भव्य दिव्य मंडपात नवदुर्गा मातेची भव्य मूर्ती बसवून विविध कार्यक्रमांनी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याकरिता 3 ऑक्टोबर रोजी जम्मू कटरा येथील माता वैष्णोदेवी व तुळजापूर येथील आई तुळजा भवानीच्या दरबारातून आणली गेलेली मातेची ज्योत आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. या दोन्ही दिव्य ज्योतीचे आगमन शहरात होताच बसस्थानक स्थित बाबासाहेब केदार जिनिंग प्रेसिंग कॉम्प्लेक्सच्या हनुमान मंदिरापासून मोठ्या थाटामाटात पूजन केल्यानंतर ज्योत यात्रा बसस्थानक जिनिंग प्रेसिंग येथून प्रगती मंडळाच्या भव्य मंडपात आणून 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता घटस्थापना व कलश प्रतिष्ठा केली. या दिव्य ज्योतीच्या दर्शनासाठी माता राणीचे हजारो भाविक भक्तांनी मंडपात येऊन दर्शनाचा लाभ घेतला. प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण संजीवनी कृष्णा शिंदे यांच्या मधुर वाणीतून श्रीमद देवी भागवत महापुराण 13 ऑक्टोबर पर्यंत दररोज सकाळी 10 ते 12 व सायंकाळी 8:30 ते 11 पर्यंत होणार आहे. नवरात्रोत्सवातील कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाचे संयोजक अशोक उमाठे, तुषार उमाठे, रवींद्र देशमुख, बाजीराव बोरीकर, विक्की उमाठे, संजय जवाहर, प्रशांत घोडसे, राजेंद्र घटे, यश उमाठे, प्रशांत रासेकर, प्रवीण रासेकर यांनी केले आहे. पियुष झिंजुवाडिया, vidarbha news, Saoner.